दरम्यान आजही राज्यात अवकाळीचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार आज राज्याच्या अनेक भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपिटीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यात प्रामुख्याने विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. यांसह मराठवाड्यातील औरंगाबाद, अहमदनगर आणि जळगाव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या भागात देखील स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होऊन पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. दरम्यान काल वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याने राज्यातील काही भागात नुकसान झाले. पावसादरम्यान वाऱ्याचा वेग अधिक असल्याने काही ठिकाणी घरावरील पत्रे उडून गेल्याची माहिती आहे. तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.